देख रहे हैं। न्यूज नमस्कार माझं नाव आहे बालाजी गणपत डांगे मी राहणार तीर्थ खुर्द मी तीर्थ खुर्द या शिवारामध्ये माझा गट नंबर एकशे पंचवीस असलेली जमीन रिन्यू ग्रीन कंपनीला आपण पस्तीस पॉईंट पाचशे भाड्या पट्ट्यावर हो दिली होती तरी त्याचा मोबदला मला पहिला त्यांनी दिला आहे नंतर ज्या माझ्या दो शेजाऱ्याने दोन एकर जमीन विकली आहे पॉईंटसाठी त्या जमिनीतला पॉईंट चुकून दोन एकरच्या व्यतिरिक्त बाहेर आला आहे आणि माझं त्यांनी पस्तीस पॉईंट पाचपेक्षा दोन एकरमध्ये नुकसान केलं आहे माझ्या शेतातील मुरोपसर आहे माती दगड हे उपसून माझ्या शेतामध्ये भरपूर नुकसान केलं आहे मी त्यांना विचारण्यास गेलो पवनचिक्कीच्या संभाजी महादेव दंडगुले हे तिथं कार्यरत असतात त्यांना तर त्यांनी मला दमदाटीची भाषा बोलली व तोळापूरमधील काही गुंड लोकांना सांगून मला धमकवण्याचा प्रयत्न केला जीवे मारण्याची धमकी दिली तर नंतर पुन्हा हे मी पोलीस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशनला आर दिला त्यातून जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो तिथं आर दिला नंतर एस पी ऑफिस एस पी ऑफिसला दिला अर्ज तेवढं होऊन नंतर पुन्हा दंडगुले माझ्याकडे आले त्यांनी म्हणले तुम्हाला मी काय असेल ते रक्कम मिळवून देतो पण त्यातील नेहमी पैसे मला द्यावे लागतील